या सहकारी बँकेच्या अंतर्गत जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या कर्जापोटी कर्जफेडीसाठी हप्ते बळजबरीने वसुली केली जात आहे. म्हणून आम्ही जिल्हा अग्रणी बँकचे व्यवस्थापक त्यांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे की जर आपल्या महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री महोदय तसेच आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं होतं की आम्ही शेतकऱ्यांकडनं कुठल्याही प्रकारची कर्ज वसुली करणार नाही. तर मला या महाराष्ट्र शासनाचा मला यांना सवाल विचारायचा आहे की मुख्यमंत्री महोदय, महसूल मंत्री महोदय, जर आपण त्यामध्ये शासनामध्ये शेतकऱ्यांकडनं कुठल्याही प्रकारची कर्ज वसुली करणार नाही, तर मला या महाराष्ट्र शासनाचा मला यांना सवाल विचारायचा आहे की मुख्यमंत्री महोदय, महसूल मंत्री महोदय, जर आपण त्यामध्ये शासनामध्ये जाण्याचा काही अधिकार नाही, म्हणून आपण तात्काळ जिल्हा अग्रणी बँकचे व्यवस्थापक यांना तात्काळ लेखी खुलासा आपण कळवण्यात यावा, जेणेकरून या जिल्हा अग्रणी बँकच्या अखत्यारीतमध्ये जे येणाऱ्या नॅशनलाइज बँका आहेत त्या बँकांना तुम्ही लेखी आदेश द्या की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे भविष्य काळामध्ये, म्हणून त्यांची जी रक्कम जमा झालेली आहे नुकसान भरपाईची रक्कम ती कर्ज खात्यामध्ये वर्ग न करता त्यांच्या बचत खात्यामध्ये राहू द्या व त्यांना ती रक्कम काढू द्या, जेणेकरून शेतकरी आपलं जे पीक नष्ट झालेलं आहे त्या पिकाला उभं करण्यासाठी, शेतीला तयार करण्यासाठी त्या पैशाची त्याला मदत होईल. म्हणून जर या 2 दिवसामध्ये त्यांनी हा प्रकार नाही थांबवला तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जळगाव जिल्हा बंदची हाक दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ANKUSH TV18 news मध्ये स्वागत आहे.
शासनाने पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यातून परस्पर कर्ज खात्यात वळवलेली पैसे तात्काळ शेतकऱ्यांना परत करावे या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा अग्रणी बँकेला निवेदन देण्यात आले. पाहूया सविस्तर व्हिडिओ वृत्तांत.
भाऊ, काय सांगाल, काय विशेष?
सर्वप्रथम जळगाव जिल्ह्यातील समस्त शेतकरी बांधवांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे आपणा सगळ्यांना मानाचा जय महाराष्ट्र. आज आम्ही जिल्हा अग्रणी बँक इथे आलेलो आहोत. या जिल्हा अग्रणी बँकचे जे व्यवस्थापक आहेत, जिल्हा व्यवस्थापक सुनील कुमार धोरे साहेब यांची भेट घेतली असता आम्ही त्यांना पक्षाच्या वतीनं निवेदन दिलं. निवेदनामध्ये आमचे मुद्दे असे मेन्शन आहेत. या निवेदनात आम्ही स्पष्ट म्हटलेलं आहे की जो आपल्या शेतकऱ्यांचा हक्काचा केळी पीक विम्याचा पैसा असो किंवा अतिवृष्टीने नुकसान भरपाई जी जमा झालेली असेल ती नुकसान भरपाईची रक्कम आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होत असताना जिल्हा अग्रणी बँकच्या अखत्यारीमध्ये ज्या येणाऱ्या नॅशनलाइज बँक आहेत किंवा सहकारी बँक आहेत, या सहकारी बँकेच्या अंतर्गत जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या कर्जापोटी कर्जफेडीसाठी हप्ते बळजबरीने वसुली केली जात आहे. म्हणून आम्ही जिल्हा अग्रणी बँकचे व्यवस्थापक त्यांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे की जर आपल्या महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री महोदय तसेच आपल्या महाराष्ट्र